अकलूज नगरपरिषद निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक 12चे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार अमरभैया देशमुख यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. भैया, काय सांगाल, निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे, एकंदरीतपणे प्रभाग क्रमांक 12चं वातावरण कसं आहे, काय घडल, तुम्ही प्रचार जोमाने सुरू आहे तुमचा?
प्रभाग क्रमांक 12मध्ये मी उमेदवार आहे. आता प्रभाग क्रमांक 12मध्ये फिरताना अतिशय बिकट अवस्थेत असलेला हा प्रभाग मला वाटला. एकंदरीत 80% सुशिक्षित वर्ग आहे. अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी घराची बांधकाम वगैरे आपण जर बाजूला बघितली तर ते दिसतात. पण मूलभूत गरजा ज्या आहेत त्यात लाईट, पाणी, गटारी याचा प्रचंड मोठा अभाव मला दिसला. बऱ्याच ठिकाणी मोकळ्या प्लॉटमध्ये पाणी साठलेलं आहे. त्या पाणीसाठ्यामुळं विविध रोगांचा प्रादुर्भाव खूप मोठ्या प्रमाणात असू शकतो. बऱ्याच बऱ्याच भागात लोकांना पावसाळ्यात प्रचंड प्रमाणात ह्या सगळ्या गोष्टींचा सामना करावा लागला.
प्रभाग क्रमांक 12 हा तत्कालीन माळेवाडी ग्रामपंचायतमध्ये येणारा प्रभाग आहे.
बरोबर.
इथं साहजिकच आहे, अजून मूलभूत सुविधा पोहोचलेली नाही. त्या अनुषंगाने तुमचं इथं विजन काय असणार आहे? तुम्हाला प्रभाग क्रमांक 12मध्ये जनतेचा कसा प्रतिसाद आहे, एकंदरीत वातावरण कसं आहे?
हे बघा, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे मी माझ्या कालच्या भाषणात पण सांगितलं की बोलता येत नाही लोकांना, समोर येता येत नाही. साहजिक आहे, मतदान किंवा निवडणूक ही 10 दिवसाची आहे. त्याच्यानंतर त्यांच्या मागं जी भीती आहे की मी जर उघडपणे माझ्या गोष्टी मांडल्या किंवा मला जे काय वाटतंय त्या ह्याच्यात मी जर बोललो तर येत्या काळात मला माझ्या नोकरीवर परिणाम होऊ शकतो, माझ्या धंद्यावर परिणाम होऊ शकतो, आमच्याकडे असणारा गाळा काढून घेतला जाऊ शकतो. हे असं एवढं प्रचंड भीतीचं वातावरण या ठिकाणी मी बघितलं. 80% सुशिक्षित समाज आहे. त्या सुशिक्षित समाजाला सध्याच्या समस्या तर सोडाच, पण देशातून किंवा राज्यातून ज्या काही डेव्हलपमेंट बघायला मिळतात ह्या डेव्हलपमेंटमध्ये त्यांच्या लक्षात येतं आहे की खऱ्या अर्थानं डेव्हलपमेंट भारतीय जनता पार्टीच करू शकते.
एकंदरीतपणे बघायला गेलं प्रभाग क्रमांक 12मध्ये तुम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अधिकृत उमेदवार शिवतेजसिंह मोहिते पाटील यांचं आव्हान असणार आहे. एकंदरीतपणे त्याची तयारी तुमची कशी आहे, त्या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
हे बघा साहेब, उमेदवार समोर कोण आहे त्यापेक्षा माझं विजन काय आहे, माझा दृष्टिकोन काय आहे, माझं या निवडणुकीत उतरण्याचं कारण काय, तर अनेक गेल्या वर्षापासून मी नेहमी म्हणतोय अलीकडच्या काळात की विकास हा भासवला जातोय. विकास भासवला जातो म्हणजे काय, सांगितलं जातं आहे, फिगरमध्ये बोललं जातं आहे. तसं बघायला गेलं तर एवढ्या ग्राउंड लेवलला येऊन ह्या प्रस्थापितांनी, या राजकीय नेत्यांनी या ठिकाणी येऊन ही परिस्थिती जर बघितली तर तुम्ही लोकांना दाखवताय काय आणि परिस्थिती आहे काय हे बघणं गरजेचं आहे. आणि बऱ्याच अंशी ह्या भागातला तरुण वर्ग बेरोजगार आहे. मूलभूत गरजांचा तर खूप मोठा अभाव आहे. महिला शौचालय पाहिजेत ते नाही आहे. रस्त्यांचं आणि
भारतीय जनता पार्टीचे तुम्ही अधिकृत उमेदवार म्हणून तुमचा अकलूजसाठी काय रोडमॅप आहे?
माझा वैयक्तिक म्हणलं तर मी तरुण वर्गाला फोकस करणार आहे. अतिशय बेरोजगारीतून हा युवक पुढं चाललेला आहे. याच्यावर जर फोकस नाही झाला तर अकलूजची आत्ताची जी दयनीय अवस्था आहे त्याच्यापेक्षा बिकट अवस्थेतून अकलूजला जावं लागेल. माझा फोकस तरुणांना सपोर्ट देणं आहे, मूलभूत गरजा पूर्ण करणं आहे. लाडक्या बहिणींना अतिशय चांगल्या पद्धतीनं सरकार सपोर्ट करतं आहे. 1500 रुपये त्यांना दर महिन्याला येत आहेत. लाडक्या बहिणींसाठी सुलभ शौचालय इथं अवेलेबल नाही आहेत. व्यवस्थापन व्यवस्थित दिसत नाही. आज 3 वर्ष होऊन गेली नगर परिषद होऊन, पण कुठल्याही परिस्थितीतलं व्यवस्थापन हे दिसलेलं नाही. झालेली कामं जी होऊन गेलेली कामं आहेत ती अतिशय निकृष्ट दर्जाची आहेत. ह्या सगळ्यावर गोष्टीवर कंट्रोल आणायसाठी आपल्या अकलूजमधून माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते, आमचे मंडलाधिकारी सुजय भैया आणि पूर्ण भाजपची टीम यात कार्यरत आहे. सगळ्यांनाच ह्या सगळ्या गोष्टी पूर्ण बदलून टाकणं गरजेचे आहे असं वाटायला लागलं आहे.
एक शेवटचा प्रश्न आहे भैया, एकंदरीत अकलूजच्या मतदारांसाठी तुम्ही काय आवाहन करताल?
वर्षानुवर्ष जे काय सत्ता केंद्र चालत आलेलं आहे त्या सत्ता केंद्राने या मतदारांना गृहीत धरलेला आहे. मीडियासमोर विकास दाखवून खालची जी अवस्था आहे त्याचं कोणीही कन्सिडरेशन करत नाही. यावेळी मतदारांनी खऱ्या अर्थानं जागावं. आमची इच्छा नाही तुम्ही समोर यावं, समोर येऊन तुमच्या अडचणी वाढाव्यात. आम्ही तर शेवटपर्यंत तुमच्यासोबत राहूच. रामभाऊंनी आव्हानच केलं की दहशतमुक्त अकलूज करायचं आहे, पण जरी तुम्हाला ते तेवढं सेफ वाट.